तुम्हालाही असं वाटतं का की तुमचं शिक्षण कमी आहे, तुमच्याकडे कोणतीही डिग्री नाही आणि म्हणून तुम्ही आयुष्यात काही मोठं करू शकणार नाही? तर थांबा, कारण आज मी तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्याचं स्वतःचं कॉलेजचं शिक्षण पूर्ण झालं नाही, तरीही तो आज जगातील सर्वात लोकप्रिय टेक कंपनीचा मालक म्हणून ओळखला जातो. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून ॲपल कंपनीचा को फाउंडर स्टीव्ह जॉब्स आहे. कॉलेजचं शिक्षण पूर्ण न होता सुद्धा त्यांनी आपल्या मित्रासोबत मिळून ॲपल कॉम्प्युटर नावाची कंपनी सुरू केली. नंतर काही वर्षांनी त्यांनी आयमॅक, आयपॉड, आयफोन आणि आयपॅड यासारख्या क्रांतिकारी कल्पना आणल्या, ज्यांनी जगाचं तंत्रज्ञानच बदलून टाकलं. या संकल्पनांच्या आधारे स्टीव्ह जॉब्सने ॲपलला जगप्रसिद्ध केलं आणि एका नव्या युगाची सुरुवात झाली. दोन हजार अकरामध्ये स्टीव्ह जॉब्सने जगाचा निरोप घेतला, पण स्टीव्ह जॉब्स आपल्याला एक मोठा संदेश देऊन गेला. मित्रांनो, शिक्षण महत्त्वाचं आहेच, पण ते सगळं काही नसतं. तुमच्याकडे डिग्री नसेल तरी तुमच्यात जर कल्पकता, मेहनत आणि स्वतःवरचा विश्वास असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. स्टीव्ह जॉब्स हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. म्हणून तुमचं शिक्षण किती आहे यापेक्षा तुमची जिद्द किती आहे हे ठरवतं तुम्ही किती मोठं होणार.